अधिकार आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी मिळवून द्यायचा आहे, म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
निवेदन ते हो द्या, म्हणजे जातात दोन मिनिटं निवेदन द्या.
मी त्यांना सांगितलं होतं घरी द्या म्हणून, मी त्यांच्या घरी जेवायला येणार आहे त्यावेळेस ठीक आहे, ठीक आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने जातीनं लक्ष घालील एवढा शब्द ह्या निमित्तानं मी आपल्याला देतो. मित्रांनो, मी शब्दाचा पक्का आहे. आजपर्यंत मी ज्या ज्या वेळेस एखादा शब्द टाकलेला आहे त्या त्या वेळेस त्या शब्दाचं मी व्यवस्थितपणे नियोजन. आता पुन्हा अरे हे तेच आहे ना,
ते मराठा समाजाचं निवेदन ते वसमत याच्या तर तुमची भूमिका काय असली तर मांडा, आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, हो ठीक आहे, मिळतो, ठीक आहे,
कारण बारा बारा महिने झालं दा, दा, बारा महिने झाले दादा उपोषण करायले आणि आतापर्यंत आतापर्यंत शासनानं काहीच केलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, मांडतो म्हण, एक मिनिट मी मांडतो, ठीक आहे, चला.
परंतु ही भूमिका आपली स्पष्ट करा. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे.
पाहिजे
मी तुम्ही कसं मराठा, मी मराठ्याच्याच पोटी जन्माला आलो, हां मग म्हणून सांगतो, चला आता चला
हो ना, म्हणूनच हक्कानं सांग, हक्कानं सांगायलो, हक्कानं सांगायलो, आमचा
तर तुमचे अध्यक्ष नात्यानं
चला चला.
अधिकार आहे,
भूमिका मांडा.
तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या, थांबा जरा बाहेर बसा, पण माझं झाल्यावर बोलतो मी, बरोबर मी बोलतो ना त्यांच्याशी, तुझ्या घरी आल्यानंतर त्यांना वेळ देतो
आमचा अधिकार आहे.
नाही दादा, कसं आहे, सार्वजनिक ठिकाणी बोलणं.
मी, मी बोलतो, मला कळतं काय बोलायचं ते. ह्या संदर्भामध्ये मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही महिलांना साधारण पंधराशे रुपये त्या ठिकाणी दिलेले.